नमस्कार प्रेक्षकांनो, जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बातमी आहे Pimpri Chinchwad येथून. संत तुकाराम नगरमधील अनेक गणेश मंडळ जिवंत देखाव्यांसाठी प्रसिद्ध आहेत. त्याचप्रमाणे संत तुकाराम नगरमधील आदर्श मित्र मंडळातर्फे यंदाच्या वर्षी मंडळाला भेट देणाऱ्या भाविकांसाठी राजाचे खरे शिलेदार कोण हा जिवंत देखावा सादर करण्यात आला होता, ज्याला बघण्यासाठी भाविकांनी शहराच्या कानाकोपऱ्यातून हजेरी लावली होती. या मंडळाद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे शिलेदार कोण आहेत हे नाटक दाखवण्यात आले होते, ज्याला भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
या महाराष्ट्राच्या वाघिणींनो, विसरू नका, तुम्ही जिजाऊंच्या लेकी आहात, जिजाऊंच्या लेकी. महिषासुराच्या रक्ताचा अभिषेक या मातीला घालणाऱ्या आई भवानीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. कोणाच्या बापाला घाबरू नका आणि स्वतःला सक्षम बनवा. सदैव सावध रहा.
आदर्श मित्र मंडळ गेल्या 39 वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहे. याच मंडळाच्या अध्यक्ष आणि कार्यकर्त्यांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
नमस्कार प्रेक्षकांनो, जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आत्ता मी आहे संत तुकाराम नगरमध्ये. संत तुकाराम नगरमधील आदर्श मित्र मंडळात आपल्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
महेश जाधव.
काय सांगाल तुम्ही, किती वर्षापासून तुमच्या गणेश मंडळाची ही परंपरा चालू आली आहे आणि गणेश उत्सवाबद्दल काय सांगाल?
नमस्कार. आपल्या मंडळाला 39 वर्ष झालेले आहेत सर. आणि माझे मोठे बंधू राजेश चव्हाण, अजितदादा, विजयदादा आणि रोहित सर आहेत. हे तुम्हाला थोडं मंडळाबद्दल समजून सांगतील.
दादा, काय सांगाल तुम्ही या देखाव्याबद्दल, जो जिवंत देखावा इथे सादर केला याबद्दल काय सांगाल?
जो जिवंत देखावा जो आम्ही सादर केलेला आहे, आत्ता जे घडीला जे चाललेलं आहे महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा पूर्ण देशामध्ये, त्याच्यावरती आम्ही त्या अनुसरून हा देखावा तयार केलेला आहे, जेणेकरून लोकांना ती जाग येईल. कारण लोक आत्ताचे जे आहेत ते थोडीफार विसरत चाललेले आहेत, जसं की मुलींची छेड काढणं, या गोष्टी आत्ता सहज भरपूर चाललेल्या आहेत. तर त्यासाठी कुठेतरी लोकांना जागृती करण्यासाठी आम्ही हा देखावा तयार केलेला आहे.
या देखाव्याचं नाव काय आणि या देखाव्याद्वारे समाजाला काय संदेश जातो?
आमच्या देखाव्याचं नाव आहे राजांचे खरे शिलेदार कोण. आणि ह्या देखाव्याप्रती लोकांना जागृती दिलेली जाते की जे महाराजांनी जे केलेलं आहे, जे आपला महाराष्ट्र घडवलेला आहे, तसंच तो आता पुढे चालवायचा आहे. तो आपला अधिकार आहे किंवा आपलं कर्तव्य आहे, त्यासाठी असा संदेश दिला जातो थोडक्यात.
आपल्यासोबत अजून काही लोक आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने तुमच्या या देखाव्याला नागरिकांचा प्रतिसाद मिळतो?
नाही, खूप पद्धतीने प्रतिसाद आहे पण सांगायचं असं की गेल्या वेळेस जवळजवळ ना 5-6 वर्षापासून हे जिवंत देखावच करतात ते आणि सामाजिक, राजकीय, धार्मिक असू देत, या विषयावरती त्यांचं जास्त करून असतं, जेणेकरून लोकांना जनजागृती व्हावी या विषयातून. आता जो केलेलं राजांचे शिलेदार, ह्याच्यातून दोन पार्ट घेतलेले आहेत बघा तुम्ही, की एक तर आहे की स्त्रीवरती होणारे अत्याचार, शिवाय बेरोजगारीमुळं जे मुलं वाया गेलेली आहेत की पण शिकून सवरून सुद्धा त्यांना नोकऱ्या भेटत नाही आहे, त्यामुळे ते कसं घरांचं बघून सुद्धा त्यांना एवढा त्रास होतो की ते स्वतः व्यसनाच्या आधारी गेलेले आहेत. ह्या दोन पार्टमधून असंच म्हणजे दाखवण्यात येतं की तुम्ही वाहू नका. म्हणजे राजाने त्या काळामध्ये कसं जनतेला हे केलं होतं, शून्यातून स्वराज्य निर्माण केलं, तसं तुम्ही खचून जाऊ नका आणि एक मन घट्ट करून तुम्ही स्वयंभू व्हा. म्हणजे नोकरीच्या अधीन न जाता स्वतःहून काहीतरी व्यवसाय करा किंवा स्वतःहून काहीतरी करा, हेच या मंडळाच्या माध्यमातून कळण्यात येते. म्हणजे असं
तुमच्या मंडळाच्या माध्यमातून नागरिकांना तुम्ही काय सामाजिक संदेश द्याल?
हेच देऊ की महिलांची जी आपण चाललेली छेडछाड असू देत किंवा आपल्या जर कोणाला नोकरीदारीचं काय असेल तर एक माझं तर म्हणायचं असं की हां नाही, रिस्पेक्ट देणं तर आहेच आहे, पण कुठं ना कुठं तरी एकमेकांची एक संघटना होऊन म्हणजे एकमेकांना साथ देऊन जर एखादा व्यवसाय असेल तर त्याला पण व्यवसायामध्येच वाढवण्यासाठी सक्रिय राहायला पाहिजे, हीच भावना असे या पद्धतीने सांगता येते. म्हणजे.
नक्कीच आदर्श मंडळाद्वारे एक चांगला सामाजिक संदेश देण्यात आला आहे. त्यांचा जो राजाचे शिलेदार हा देखावा आहे, ह्याला नागरिकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.